नमस्कार, KJ news India मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या घटनेच्या सविस्तर वार्ता KJ news India मराठीच्या माध्यमातून पाहत आहात.
ज्या पद्धतीनं राहुल गांधी सारख्या माणसाला अलीकडच्या कालखंडामध्ये ट्रोल केलं गेलं, खरं तर अलीकडच्या काळामध्ये इतकं सहन करणारा, टाकीचे घाव घेतल्याशिवाय देव पण येत नसतं म्हणतात, त्याचं उदाहरण अलीकडच्या काळात द्यायचं तर ते राहुलजी गांधी आहेत. आणि म्हणून राहुलजी गांधीच्या विचाराचं समर्थन म्हणून आम्ही सगळ्या मंडळींनी हे ठरवलं, एकत्रित निर्णय घेतला. मी दिलीप पाटलांना बोललो, आपले उमेदवार देखील हनुमंतराव पाटील सुद्धा त्या ठिकाणी आले. त्यांच्या पुढे कार्यकर्त्यांनी हे सांगितलं की प्राप्त दिवसामध्ये जितके दिवस राहिलेले आहेत त्या दिवसामध्ये आपण सगळीकडे आपला हा संदेश, काही परिस्थितीमध्ये कम्युनल फोर्सेसला, अतिरेकी विचार करणाऱ्या राजकीय पक्षांना आपल्यासारख्या अभावग्रस्त जीवन जगणाऱ्या समाजाचा पाठिंबा मिळाला नाही पाहिजे, ही आमची भूमिका आहे. त्यामुळं केवळ जातीचाच हा विषय नाही आहे, हा आमच्या महाराष्ट्राच्या समृद्धीचा विषय आहे, हा महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणारा विषय आहे. समाजा समाजामध्ये जे भेद केला जातोय, जे अंतर पाडलं जातंय आणि ज्यामधून भाजपासारखा कम्युनल पक्ष आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचा जो प्रयत्न होतोय, त्या प्रयत्नाला आपण बळ मुळीच देऊ नये यासाठी आम्ही सातत्यानं आमच्या समाजाला हे सांगत होतो. म्हणून हे सरकार कोणत्याही परिस्थितीत आपल्याला पाडायचं असेल तर एक एक शीट आपल्याला निवडून द्यावी लागेल. म्हणून या ठिकाणी हनुमंत पाटील बेटमोगरेकरांच्या पाठीमागं माझा समाज आणि सगळा ओबीसी समाज हा ताकदीनं उभं करण्याचा आमचा हा प्रयत्न असणार आहे. आणि निश्चितपणानं मला खात्री आहे की हनुमंतराव पाटील सुद्धा सगळ्यात जास्त लीडनं या विधानसभा क्षेत्रामध्ये निवडून येणार आहेत. मुखेडचा कायापालट करण्यासाठी कुणीतरी इनिशिएटिव्ह घेतला पाहिजे, कुणीतरी पुढाकार घेतला पाहिजे आणि चांगल्या माणसांना, शिकलेल्या माणसांना याच्यामध्ये आपण पुढाकार घेतला पाहिजे. आणि या हेतून मी सुद्धा उमेदवारी या ठिकाणी मागितलेली होती, परंतु ती उमेदवारी मिळाली नाही. त्याचा राग मनामध्ये धरून काहीतरी भरलेल्या ताटामध्ये राख कालवायची अशा पद्धतीची नीतिमत्ता माझ्याकडे नाही. तिकीट मागायला सुद्धा काँग्रेसकडून तिकीट मागायला जे पक्षात होते ते कोणी मागणार, दुसरे जेव्हा मागू लागले, अपॉइंटेड लोक होते, आम्हाला हरकत नाही. काँग्रेसमध्ये ज्यांनी प्रवेश केलेला आहे, काँग्रेसमध्ये जे काम करतायत त्यांनी तिकीट मागणं आम्ही ऐन वेळेला कोणीतरी येणार. आणि हे मी साहेबांना पण आत्ता बोललो की अशा पद्धतीची बेशिस्ती नाही चालत. लोकांना भाड्यानं आणलं जातं, जा तू तिकीट माग, तू तिकीट माग, आणि ज्यामुळे पक्षाचं नुकसान होतं. त्यामुळे राहुल गांधी जो अजेंडा घेऊन पुढे चाललाय तोच आपल्या देशाला पुढे घेऊन जाणार आहे. ही भूमिका माझी आहे. ती भूमिका माझ्या कार्यकर्त्यांच्या मध्ये वितरित करणं, त्यांची समजूत घालणं, त्यांना या भूमिकेवर आणणं. तुम्हाला माहित आहे की मुखेडच्या कार्यकर्त्यांना एका भूमिकेवर काम करायला लावणं ही सोपी गोष्ट नसते, कारण आपल्या इथं पैसा बाटो तमाशा देखो असा आहे. पैशाच्या जोरावरती सगळा मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघ खरेदी करायला निघालेल्या या अवलादी आहेत आणि त्यामुळे अशा वेळेला बहुसंख्य असणारा जो समाज आहे त्याचं प्रतिनिधित्व करणाऱ्या लोकांच्या वरती जिम्मेदारी अधिक असते असं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.